दादा ई पीक पाहणीच्या संदर्भात आणि मदतीच्या संदर्भात आपण काय मागणी केली आहे सध्या खर तर दोन हजार तेवीसच्या म्हणजे जे शेतकऱ्यांना सोयाबीनच्या भावामुळं जे, भावा जे नुकसान झालं होतं यासाठी सरकारनं लोकसभेत फटका बसला शेतकऱ्यांचा रोषाचा त्यानंतर एक निर्णय घेतला की साप कापूस आणि सोयाबीनच्या शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी पाच रुपये मदत द्यायची खरं तर मोदी सरकारच्या व्यापारी दार्जन धोरणामुळं जो भाव दहा हजार रुपये प्रति क्विंटल सोयाबीनचा होता तो चार साडेचार हजार आला आपण साध्या साधा, साधा शेतकरी जरी म्हणलं तरी हेक्टरी कमीत कमी, कमी पंधरा क्विंटल सोयाबीन निघालं म्हणलं तरी पाच रुपये प्रति क्विंटल जरी भावाचा फरक पडला तर पंच्याहत्तर हजार रुपये हेक्टरी नुकसान झालेलं होतं अशा वेळेस सरकारनं पाच हजार रुपये प्रति हेक्टरी द्यायची घोषणा केली हीच तर म्हणून शेतकऱ्यांची चेष्टा होती आणि अशा वेळेस त्यांनी ज्या काल दोन दिवसापासून प्रत्येक गावोगावी याद्या लावल्या त्यात त्यांनी ज्यांनी ही पीक पाहणी केली होती अशाच शेतकऱ्यांच्या याद्या लावल्या गेलेल्या आहेत त्यामुळं बरेच शेतकरी ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केली होती तरी त्यांची ही पीक पाहणी झाली नाही बऱ्याच शेतकऱ्यांच्या सातबऱ्यावर सोयाबीनचा पेरा आहे परंतु ही पीक पाणीमध्ये नोंद नाही तसेच हे असे लाखो शेतकरी या मदतीपासून वंचित राहणार आहेत एकतर तुम्ही तुटपुंजी मदत देऊन शेतकऱ्यांची चेष्टा करताय ह्यात अटी निकष अशा वेगवेगळ्या प्रकारे लावून शेतकऱ्यांची हिळसाण करताय त्यामुळं माझी शेत शासनाला अशी विनंती आहे मी आजही मुख्यमंत्र्यांना पत्र विनंती केली आहे की तुम्ही याबाबत शेतकऱ्यांनी प्रत्येक शेतकऱ्यांना सोयाबीनचा कापसाचा पीक विमा भरलेला आहे त्या पीक विम्याची नोंद असेल किंवा ई पीक पाहणी केली असेल किंवा ज्या सात शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावर सोयाबीनचा पेरा आहे पीक पेरा आहे असे सर्व शेतकरी ग्राहक धरून असा शेत सर्व शेतकऱ्यांना ही मदत मिळाली पाहिजे ही मागणी मी शासनाकडे आज मुख्यमंत्र्यांकडे केली आहे शेतकऱ्यांना मदत देण्याचं धोरण आहे कि वंचित ठेवण्याचं धोरण आहे काय वाटतं आपण बघतोय याआधीही यावेळेस या आज जे सरकारमध्ये आहेत सरकार <coughs> -पुर ही लोक दोन हजार चौदा ते एकोणीसमध्ये सरकारमध्ये होती यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने कर्जमाफी योजना आणली होती त्याही वेळेस शेतकऱ्यांना अटी निकष घालून कसे शेतकरी यातून कमी होतील ह्याची पुरेपूर काळजी त्यावेळेसही घेतली होती आणि आताही ह्यांचं धोरण जे शेतकरी धोरण आहे त्यातून दिसून येतं त्यामुळे शेतकऱ्यांची थांबवायची असेल तर तुम्ही असे कुठल्याही अटीने कश्न लावता सरसकट ज्याने पीक किंवा भरला सर्व शेतकऱ्यांना सोयाबीन आणि कापसाची मदत दिली पाहिजे असं मला निवडणूक डोळ्यासमोर ठेवून हा निर्णय घेतला आहे असं वाटतंय का लोकसभेत जो शेतकऱ्यांनी रोज दाखवून दिला यातून ह्यांना कुठेतरी वाटलं किंवा शेतकरी आपल्यावर नाराज आहे त्यामुळे कुठेतरी शेतकऱ्यांना काहीतरी थोडी मदत देऊन आम्ही किती तुमची काळजी करतो हे दाखवण्याचा हा प्रयत्न आहे परंतु ही मदत अत्यंत तुटपुंजी तु आहे पण तु ती देताना त्यामुळे सिद्ध झालेलं आहे मदत शंभर ते लोकांना देख काल मागच्या दोन दिवसात सरकार ह्या याद्या बाहेर आल्या हे आकडे बाहेर आले त्यामुळं वारंवार प्रत्येक गावातल्या शेतकऱ्यांचे फोन येतात आम्हाला निरोप येतात की आमची नावं आम आम्ही आमचं सोयाबीन असतानाही आम्ही पीक किंवा भरला असतानाही आमच्या पीक पेऱ्यावर नोंद असतानाही फक्त ई पीक पाणी केली नाही किंवा काही शेतकऱ्यांनी ई पीक पाणी केली तरी त्याची नोंद झालेली नाही त्यामुळे अशा तांत्रिक अडचणी ई पीक पाणी करणे शेतकऱ्यांचं शेत काम नाही प्रत्येक शेतकऱ्याकडे अँड्रॉइड फोन असेल असं नाही हे खर तर महसूल किंवा कृषी विभागाचं काम आहे हे स्वतःचं काम केलं नाही त्या विभागाने पर आणि परत कर शेतकऱ्यांकडे तुमची पीक पाणी नाही म्हणून जर त्यांना मदतीपासून वंचित ठेवायचं कोण काम करत असेल तर निश्चितच शेतकरी ह्याला स्वस्त बसणार नाही आणि शिवसेना स्वस्त बसणार नाही शेतकऱ्यांना सरकारला प्रत्येक शेतकऱ्याला ज्यांनी सोयाबीन उत्पादक शेतकरी ह्यांना मदत द्यावीच लागेल शिवसेना काय आंदोलन वगैरे केलं मी तेच सांगितलं आपल्याला की याबाबत जर सरकारनं निर्णय बदलला नाही सर्वच शेतकऱ्यांना मदत दिली नाही तर शिवसेना रस्त्यावर उतरून आंदोलन करेल